हा जो झेंडूचा बाग दिसतोय तो माझ्या मोठ्या बहिणीच्या शेतामधला झेंडू आहे. दोन ठिकाणी त्यांनी झेंडू लावलेले आहेत. एक इथे आहे आणि एक दुसरा दुसऱ्या ठिकाणी आहे. त्याला आता छोटी छोटी फुलं आलेले आहेत. हा किती छान हिरवा हिरवागार असा झेंडू दिसत आहे. मस्त स्वच्छ निर्मळ असं रान ठेवलेलं आहे, म्हणून असं हिरवगार क्लीन दिसते. आणि आता हे तळं जे दिसतंय ते दुसऱ्या बहिणीच्या शेतातलं तळं आहे. दोघींची गावं शेजारी शेजारीत आहेत. मका लावलेली आहे, कोबी फ्लावर लावलेला आहेत आणि त्याचबरोबर भरपूर सारा असा काँग्रेस पण झालेला आहे कडाकाठांनी. माझे दाजी खूप कष्टाळू आहेत, दोन्ही पण दाजी खूप कष्टाळू आहेत, भरपूर मेहनत करतात. परमेश्वराने त्यांना भरपूर असं यश द्यावं, उदंड आयुष्य द्यावं, मी एवढी परमेश्वराकडे प्रार्थना करते. त्याचबरोबर झेंडू पण लावलेला आहे बघा हिने. छोटी छोटी नाजूक अशी झेंडूची फुलं तयार झालेली आहेत. आता तोडणी पण झालेली आहे, एक दोन तोडण्या झालेल्या आहेत. टोमॅटो पण लावलेले आहेत, पण पावसाने काही टोमॅटो चांगले व्यवस्थित येत नाही. ते झेंडू खूप छान प्रकारे आलेला आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा.